तळोदा वृत्तांकनाचा दणका! धडगाव-मोलगी रस्त्यावरील धोकादायक दरीच्या ठिकाणी कठड्यांचं काम अखेर सुरू. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. धडगाव-मोलगी या महत्त्वाच्या आंतरराज्यीय मार्गावरील कुंडल येथील धोकादायक दरीच्या ठिकाणी अखेर संरक्षक कठड्यांचे काम सुरू झाले आहे. तळोदा वृत्तांकनने दिनांक 27 मार्च 2025 रोजी या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले होते. कठड्यांअभावी वाहतूक असुरक्षित, तीन राज्यांतील प्रवाशांची उपेक्षा या शीर्षकाखाली प्रसिद्ध झालेल्या वृत्तांकनाची दखल घेत बांधकाम विभागाने तातडीने कामाला सुरुवात केली आहे. सातपुड्यातील दुर्गम भागातून जाणारा धडगाव-मोलगी रस्ता गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या तीन राज्यांना जोडतो. या मार्गावर कुंडल येथे खोल दरी असून रस्त्याच्या अगदी कडेला ती सुरू होते. संरक्षक कठडे नसल्यामुळे वाहनचालक आणि पादचारी वर्षानुवर्षे जीव मुठीत धरून प्रवास करत होते. विशेष म्हणजे akkalkuwa तालुक्यात उगम पावणारी आणि नर्मदा नदीची उपनदी असलेल्या देवानंद नदीचा हा घाट पायी प्रवास करणाऱ्यांसाठीही अत्यंत धोकादायक होता. डेडियापाडा गुजरात ते शिरपूरपर्यंतचा हा आंतरराज्यीय मार्ग असूनही प्रशासनाकडून या धोकादायक दरीकडे दुर्लक्ष केले जात होते. बांधकाम विभागाने यापूर्वी कठडे बांधण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याने तीन राज्यांतील प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी होती. कुंडलचे सरपंच योगेश तेजला पाडवी यांनीही या समस्येबाबत चिंता व्यक्त केली होती आणि प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचे सांगितले होते. तीन राज्यांतील प्रवाशांनी तातडीने कठडे बांधण्याची मागणी केली होती. तळोदा वृत्तांकनने या प्रश्नाचा सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे अखेर प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी तातडीने दरीच्या ठिकाणी संरक्षक कठडे बांधण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. काम सुरू झाल्यामुळे कुंडल आणि परिसरातील ग्रामस्थांनी तळोदा वृत्तांकनचे आभार मानले आहेत.